तर नमस्कार म्हाताऱ्यांनो, आता आलो आले कापूस फवारायला, कारण की कापसावर खूप मोहा पडलेला आहे. हे पाय, फवारा आणला, औषध आणले आणि आता कापूस फवारायचा आहे मला, कारण की कापसाला नाही फवारलाच मावा आपला कापूस हे करून टाकेन. कापूस पहा कसा आहे आपला, एक नंबर आहे का नाही? कारण की शेतकरी मित्रांनो, कापूस हा उन्हाळ्यात लावलेला आहे आणि कापूस एक नंबर आहे. फक्त आता हे पाऊस पडून गेला थोडा, त्याच्यामुळे मावा आलेला आहे कापसावर आपल्या. तर हे मावा कमी करण्यासाठी इकडे इकडे नाही पण मधल्या साईडनं लय तिकडल्या साईडनं कापसातला मावा कमी करण्यासाठी आम्ही औषध फवारणार आहेत आता. आणि आता वाजले 10. आता किती टाईम लागते आम्हाला एकरभर कापूस फवारायला ते पण या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नेमका किती टाईम लागते एकरभर कापूस फवारायला, त्यानंतर आम्हाला सोयाबीन बी फवारायचं आहे, तर पाहूया किती लागते. पण त्याआधी आता फवारत औषध पाणी गिनी टाकतो मी. चला, हे पहा औषध काढणं चालू आहे. हे आपलं औषध, हे पाण्याची कॅन आणि तिकडे फवारा चालू आहे. ते पहा, आणि त्याची झाली की आपली बारी. लगेच मग सणाना पिरी 160च्या स्पीडनं फवारून टाकायचं लगेच समजा कापूस. आता आपल्या 2 टाक्या झाल्यात. औषध टाकलं की 60 ते 50च्या स्पीडनं फवारून टाकायचं समजा. औषध आता पाणी टाकतो लगेच मग हे होतो. पण मला ध्यानात राहिलं नव्हतं की औषध टाकायचं राहिले. आधी पाणी टाकवलो, मग औषध टाकलं, डबल पाणी टाकायलो. पाणी टाकण्यासाठी लगेच सरळ कापूस फवारून टाकायचं समजा. काही शेतकऱ्यांना वाटतं हे नुसतंच फाक्या हाणते. पहा कसा कापूस फवारालो, एक नंबर. समजा कापसान धुपनच धुपन. फवारा कसा आहे आपला, एकच नंबर. असा फवारा फवारा लागते. आता आमचं फवारणं झालं आहे. या कापसात पडत आमच्या 7 टाक्या एकरभरात, कारण की कापूस लहान आहे, आम्ही जोरात चढू लागलो म्हणून कमी टाक्या पडल्यात. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नेहमीच तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. कसा आहे आपला कापूस हे पाहता. मग तिकडला फवारणी आणि औषध संपले, तिकडून मी वापस यायलो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.